शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
बौद्ध समाजाची मुलगी जवळपास एक महिन्यापासून बेपत्ता आहे. या वासिंद पोलीस स्टेशन, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे गुन्हा नोंदवून एक महिना झालेला आहे, परंतु अद्याप सुद्धा त्या बौद्ध समाजाच्या अल्पवयीन मुलीचा पोलीस पोलिसांनी शोध घेतला नाही. आज आम्ही प्रशासनाला जाब विचारण्यासाठी इथे आलोय की एक महिन्यापासून आमच्या समाजाची लेक, ती आमच्या समाजाची अल्पवयीन मुलगी, तिचा शोध अद्याप का लागला नाही? जेवढा जास्तीत जास्त दबाव टाकता येईल तेवढा दबाव टाकून त्या माझ्या समाजाच्या अल्पवयीन मुलीचा, त्या माझ्या समाजाच्या अल्पवयीन भगिनीचा बहिणीचा शोध कसा लागेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथल्या अधिकाऱ्यांची आमची चर्चा चालू आहे आणि अधिकाऱ्यांनी जे एक महिन्यात नाही केलं ते आता करायला सुरुवात करतात. आम्ही काही वेळ इथे अधिकाऱ्यांना देतोय. अधिकारी अधिकाऱ्यांच्या पद्धतीनं तपासाची गती वाढवलेली आहे, तपास करायला यांनी सुरुवात केलेली आहे, परंतु जोपर्यंत मुलीचा शोध लागत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आम्ही त्या अल्पवयीन मुलीच्या, त्या आमच्या भगिनीच्या न्यायासाठी वेळ प्रसंगी आमच्यावरती कायदेशीर कारवाई झाली तरी चालेल, परंतु तिचा शोध घ्यायला आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना भाग पाडू. जय भीम.